नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच नवीन अपडेट आलेली आहे. पी एम किसान एकोणीसावा हप्ता बंद केला जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर हे काम करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगते. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य आणि केंद्र सरकारने नवनवीन योजना राबवतात. त्यापैकी एक असणारी पी एम किसान योजना ही सर्वाधिक फायदेशीर ठरत आहे. योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जाते. मात्र आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर रजिस्टर अनिवार्य करण्यात आले आहे. जर नोंदणी केली नाही तर पी एम किसानचे पैसे मिळणार नाही. मग आता यासाठी नोंदणी कुठे आणि कशी करायची आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहे, हे सर्व व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक आता अनिवार्य करण्यात आला आहे. हप्त्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार लिंक करावे लागणार आहे. खरं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत महाराष्ट्र सरकारचे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आधार लिंक करण्याची आणि शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. पी एम किसानच्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना कुटुंबातील सर्व हे लवकरात लवकर कागदपत्र देणे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला पी एम किसान योजनेचे पुढचा हप्ता मिळणार नाही. सरकारी योजनेसाठी आता शेतकऱ्यांना farmer unique I D AgriStack बनवणे आवश्यक आहे. सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने ॲग्रीस्टॅक प्रोग्रॅम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पी एम किसान, पीक विमा आणि कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला कागदपत्रे ही द्यावे लागणार आहे. ते कोणते कागदपत्रे आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले शेतजमीन आधाराशी संलग्न करून फार्मर I D बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. राज्यातील एकूण एक कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांची यामध्ये नोंदणी होणार आहे. राज्यातील एकूण एक कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांची यामध्ये नोंदणी होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या नावावर असलेली सर्व शेतजमीन आपल्या आधाराशी संलग्न केल्यानंतर त्यांना एक विशिष्ट क्रमांक दिला जाणार आहे. या विशिष्ट क्रमांकाचा उपयोग भविष्यात शासकीय योजना आणि इतर कृषी संबंधित कामासाठी होणार आहे. या संदर्भात प्रत्येक तहसील कार्यालयात, तालुक्यात आपल्या सरकार सेवा केंद्र चालकाची बैठक घेऊन त्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्याबाबत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही I D लवकरात लवकर बनवायची असेल यासाठी मी कागदपत्रे पण सांगणार आहे, पण त्या अगोदर या फार्मर I डीचे फायदे काय आहे हे आपण बघूया. बघा तर मित्रांनो, केंद्र व राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा सहज लाभ, याचा फायदा काय आहे तर बघा, पिकानुसार किसान क्रेडिट कर्ज सुद्धा दिले जाणार आहे. पिकांबाबत त्यांना योग्य तो सल्ला देणार आहे. तर हवामानाबाबत माहिती व सल्ला, तसेच आपत्ती आल्यास त्यांना सल्ला आणि सरकारचा प्रतिसाद मिळणार आहे. तुमच्या पिकांना बाजारात किती भाव मिळेल हेही सल्ला तुम्हाला देण्यात येणार आहे. तसेच पिकांवर कीड आणि इतर रोगांबाबत कोणत्या औषधांचा उपयोग, कीटकनाशक करायचा आहे ह्याचा सल्लासुद्धा तुम्हाला देणार आहे. तसेच पीक चांगले व्हावं यासाठी कोणते कीटकनाशक वापरावं जेणेकरून तुमच्या पिकाला कीटक लागू नये हे सुद्धा सांगणार आहे. तर मृदा आरोग्य माहिती म्हणजेच मातीविषयी सुद्धा माहिती कळणार आहे. तर मित्रांनो, या नवीन नियमाची अंमलबजावणी कधीपासून करणार आहे तर बघा, पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र या हप्त्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक नसणार आहे. विसाव्या हप्त्यापासून हा नियम लागू होईल. यासोबत नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना कुटुंबातील पती पत्नी आणि अठरा वर्षाखालील सदस्याचे आधार कार्ड नोंदणी बंधनकारक असेल. या नियमाचे पालन न केल्यास शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, या एकोणीसावा हप्ता हा तुम्हाला दिला जाईल, परंतु तुम्हाला जे ओळख क्रमांक आता दिले जाईल त्या ओळख क्रमांक तुम्हाला दाखवावा लागेल, मगच मिळणार आहे तुम्हाला आता एकोणीसावा हप्ता. मग विसाव्या हप्त्याला ते कार्ड दाखवून तुम्हाला हप्ता दिला जाईल. ई के वाय सी व आधार लिंकिंगची स्थिती काय आहे ते बघा. पी एम किसान योजनेबाबत सध्या शहाण्णव लाख सदुसष्ट हजार शेतकरी लाभार्थी आहे. यापैकी पंच्याण्णव लाख सोळा हजार शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली आहे, तर एक लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही. बँक खात्याशी आधार कार्ड लिंकिंगच्या स्थितीबाबत बोलायचे झाले तर चौऱ्याण्णव लाख पंचा पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी त्यांचे खाते आधाराशी जोडले नाही, तर मात्र एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांनी लिंकिंग प्रक्रिया अपूर्ण आहे. तर मित्रांनो, यातून सांगायचं इतकं आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डशी पहिली ई के वाय सी करा व आपले आधार कार्ड बँक खात्याशी जोडा आणि फार्मर I डीचं ओळख क्रमांक कसा मिळवावा ते बघा. मग मी तुम्हाला लागणारी कागदपत्रे व अर्ज कुठे करायचा आहे हे सांगते. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक मिळवण्यासाठी फार्मर I D जवळच्या सी एस ई केंद्रावर जाऊन नोंदणी करावी. यासाठी कागदपत्रे मी सांगते त्यासाठी आवश्यक आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी अनेक गावामध्ये जागरूकता शिबिरे आणि नोंदणी मोहिमे सुरू केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहे बघा. तर पहिला तर तुमचं आधार card E K Y C केलं असलं पाहिजे. दुसरं म्हणजे बँक खात्याशी आधार कार्ड जोडलेलं असलं पाहिजे. त्यासाठी लागणारे आहे बघा आधार कार्ड, मोबाईल लागणार आहे तुमचा व स्वतःच्या नावावर असलेल्या जमिनीचा सात बारा आणि आठ अ हे लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कागदपत्रे हे तुमच्या जवळच्या फार्मर I D बनवण्या बनवण्यासाठी सरकार सेवा केंद्रात जाऊन अर्ज करू शकता. मित्रांनो, ही प्रक्रिया फक्त दहा दिवसांसाठी आहे. तर तुम्ही लगेच जाऊन फार्मर I D काढून मगच तुम्हाला पुढील हप्ता एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, लगेच सेवा केंद्रामध्ये जाऊन आपला अर्ज भरावा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.